जे आरोप करणारी लोक आहेत ती कुणाची लोक आहेत? तर वर्तमानपत्रात काही फोटोग्राफ बघितलं आपण, ते कुणाच्या इशाऱ्यावर, कुणाच्या स्क्रिप्टवर ते जरांगे दादावर आरोप करतायत हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. फोडा तोडा पण तू सत्ता मिळवा, हे भाजपचे राजकारण फक्त राज्यात नाही तर देशभरात चाललेलं आहे आणि त्यातलाच हा प्रकार इथं आहे. ज्या लोकांनी जरांगे दादांचा अपमान केला, ह्या महाराष्ट्रातील मराठी माणसाचा अपमान केला, तो मराठी माणूस भविष्यामध्ये होणाऱ्या लोकसभा विधानसभेला ह्या भाजपला उत्तर व्यवस्थित मतपेटीत देईल ह्याची मला खात्री आहे. नवी मुंबईत बोलवत आहे, लाखोचे मोर्चे तिथे येत आहेत. एक भावनेनं एक मराठा माणूस एकत्र येऊन आपल्याला काय तर अपेक्षेने तिथं आले होते की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपल्याला न्याय देतील, शासन आपल्याला न्याय देईल. तिथं येताना त्यांनी गुलालाची तयारी केली होती, तिथं फुलं आणली होती. कुणी आणली? ह्या मंडळीनं आणली होती. आणि पद्धतशीरपणे मराठी नेत्याला, मराठी माणसाला फसवण्याचं पाप ह्या भाजपने आज नाही अनेक वर्षापासून केलेलं आहे. त्याच पद्धतीनं जरांगे पाटलावर आरोप जी माणसं करतायत ती भाजपची पिल्लू आहेत. बी टीम सी टीम त्यातला प्रकार आहे आणि हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जरांगे दादांसारखा लढाऊ नेता, मराठा नेत्याची आम्ही कायम पाठीशी आहोत. ते भविष्यात जर चुकून त्यांची सत्ता आली, चुकून जर त्यांची सत्ता महाराष्ट्रात आणि देशात आली तर आज ते म्हणतात 440, आता 370 आलेत आणि 4-8 दिवसांनी 270 देशभरात येतील. सत्ता त्यांची येणार नाही आहे. 200 कसे बसे आले तर आले. आज महाराष्ट्रात जर सत्ता आली तर जे त्यांचे जे हितचिंतक आहेत फडणवीस साहेबांचे, भविष्यात आपली कुठं संधी मिळावी म्हणून ही त्यांची भविष्यामध्ये होणारी चाचपणी करून त्यांची लाड करणे, त्यांच्याबरोबर बोलणे, मी तुमच्यावर दाखवण्याचा प्रयत्न करतायत, ही लुच्चेगिरी आहे. आरक्षण टिकलं तर आम्हाला आनंदच आहे, मराठ्यांचा फायदा होत असेल तर आम्हाला वाईट वाटायची गरज नाही आहे. परंतु ठामपणे सांगतायत काय की हे टिकणार आहे म्हणून. तर आम्हाला जे मागितलं, आम्हाला जायचं होतं रत्नागिरीला, यांनी नेलं आम्हाला साताऱ्याला. ह्यातला प्रकार या महाराष्ट्र सरकारने केला आहे. निव्वळ मराठ्यांची आणि जरांगे दादांची या महाराष्ट्रातील नेतृत्वाने फसवणूक केली.
त्यांची प्रकृती वारंवार बिघडली. एखाद्या चांगल्या व्यक्ती लाख मरो पण लाखाचा पोशिंदा न मरो तशी परिस्थिती आहे आज मराठा समाजाची. यांचा मृत्यू होऊ नये यासाठी त्यांना आंदोलन वेळोवेळी मागे घ्यावं लागतं किंवा अमरण उपोषण मागे घ्यावं लागतं. मग त्यांचा मृत्यू व्हावा का? मृत्यू होऊ नये. आणि ते जे बोलत आहेत ते का बोलतात हे मला माहिती नाही, पण ते जे बोलतात ते योग्य बोलत आहेत. करता करविता कोण असायचं ते असू, पण 10% आरक्षण हे टिकणारच. जर टिकलं नाही तर आम्ही राज्य शासन करते म्हणून मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री राजीनामा देतील का? तर ते राजीनामा देणार नाही. त्यांनी आम्हाला स्टॅम्पवर लिहून द्यायचं की जर आमचं हे दिलेलं हे आरक्षण जर कोर्टामध्ये टिकलं नाही तर आम्ही केंद्रापासून ते राज्यापर्यंत आम्ही राजीनामा देण्यास तयार आहोत. लिहून देतात आम्हाला.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील गेले 5 महिने 3 वेळा उपोषणाला बसलेले आहेत.
त्यांच्या या उपोषणामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये पुन्हा एकदा आरक्षणाची चळवळ एका अशा टप्प्यावर नेऊन ठेवलेलं आहे की घेतलं तर आरक्षण, नाहीतर थांबणार नाही. अशा या चळवळीमध्ये समस्त 4 कोटी मराठे जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे का उभे आहेत, तर ही चळवळ जी चाललेली आहे ते जरांगे पाटलांच्या प्रामाणिकपणामुळे. त्यांच्यावर कुठलं अलिगेशन करावं, आरोप करावा अशा पद्धतीनं 5 महिन्यामध्ये कुणीही अशा पद्धतीनं त्याचा विचारही केला नव्हता. परंतु गेल्या 8 दिवसामध्ये काही शासकीय मंत्र्यांच्या मार्फत असो किंवा काही ही चळवळ मोडण्याच्या भूमिकेतून असो, काहींचे बगलबच्चे ही चळवळ फोडावी या दृष्टिकोनातून जरांगे पाटलांच्यावर अतिशय एक पद्धतशीरपणे आरोप करण्याचं षडयंत्र चालू आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळा मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. आता 20 दिवस एखादा व्यक्ती जर उपोषणाला असल्यानंतर त्याची मानसिक स्वास्थ्य काय चांगलं राहणार आहे काय? अशा वेळेला त्याची मनस्थिती बघता जे काय त्या उद्रेकातून किंवा उद्विग्नपणे ज्यावेळा तुम्ही वाशीमध्ये त्यांना सगळ्या सगळ्या संदर्भात एक आदेश काढतो म्हणून सांगितलं, गुलाल उधळला आणि नेमकी विरुद्ध भूमिका घेतल्यावर कोणी मनुष्य उद्विग्न होणार, त्या भावनेतून जरांगे यांनी काही आरोप केलेले आहेत. परंतु करत असताना चुकीच्या शब्दाबद्दल त्यांनी दिलगिरी पण व्यक्त केलेली आहे. पण अशा वेळेला यानंतर मराठा समाजातील काही आमदार विधानसभेमध्ये जरांग्यांच्या विरुद्ध भूमिका घेत त्यांची SIT चौकशी झाली पाहिजे. अरे 4 कोटी मराठे त्यांच्या पाठीशी उभरेला आहे, म्हणजे तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात काय 4 कोटी मराठ्यांना गुन्हेगार म्हणून उभे करणार आहात का? मराठा समाजात या SITची चौकशीमुळं प्रचंड प्रमाणात एक द्वेष निर्माण झाला. शासनाची भूमिका चुकीची आहे आणि त्यामुळं तातडीनं हे जे काय चाललेलं आहे थांबवा, अन्यथा मराठा समाजामध्ये जे काय फक्त वादळापूर्वीची शांतता दिसते, परंतु संपूर्ण मराठा समाज हा जरांग्याच्या प्रामाणिकपणाला त्याच्या पाठीशी राहणार आहे. त्यामुळे SIT करा नाही अन्य काही करा, मराठा समाज अशा गोष्टीला भीक घालणार नाही.